Lokneta News Maharashtra, आवाज मनामनांचा, प्रतिनिधी जनसामान्यांचा.
आळंदी हद्दीतील बहुचर्चित खून प्रकरणी अत्यंत महत्त्वाची माहिती लोकनेता न्यूज महाराष्ट्राच्या हाती आली असून सदर घटनेतील खुनी तरुणीनं पैशाच्या कारणावरून त्या तरुणाचा खून केल्याचं मान्य केलं आहे. दिघी पोलिसांना दिलेल्या जबाबात तिनं तसं नमूद केलं असून मयत तरुणाबद्दल सोशल मीडियामध्ये उलटसुलट चर्चा करणाऱ्यांना या बातमीमुळे एक प्रकारची चपराक बसली आहे. सदर घटना बुधवार दिनांक 13 ऑगस्ट रोजी आळंदी हद्दीतील काळे कॉलनी परिसरात भर दिवसा दुपारी घडली होती. पैसे परत करण्याच्या बहाण्यानं मयत तरुणाला प्रोटीन पझल दुकानात बोलावून त्याच्या डोक्यावर लोखंडी रॉडनं जबर मारहाण करत चऱ्होली हद्दीतील वडमुखवाडी येथील गोपीनाथ उर्फ लल्ला नामक तरुणाचा खून केला. त्यानंतर खुनी आरोपी तरुणी प्रांजल दिलीप तावरे आणि तिचा साथीदार यश पाटोळे हे दोघेही दिघी पोलीस ठाण्यात हजर होत स्वतःला पोलिसांच्या स्वाधीन केले. सध्या हे दोन्ही आरोपी दिनांक 13 ऑगस्टपासून पोलीस कोठडीमध्ये आहेत. सदर आरोपींना सोमवार दिनांक 18 ऑगस्ट रोजी पुन्हा न्यायालयासमोर हजर केलं असता न्यायालयानं त्यांच्या पोलीस कोठडीत वाढ केली असून त्यांना दिनांक 21 ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडीतच ठेवण्याचे आदेश दिले आहेत. या संपूर्ण घटनेतील प्रमुख चर्चेत आलेला चेहरा म्हणजेच जिम चालक बजरंग मोळक. हा तरुण ही घटना घडण्यापूर्वी, घडताना आणि घडल्यानंतरही आरोपींच्या संपर्कात असल्यानं त्याला अगोदर अटक करून त्याचा जबाब घ्यावा अशी ग्रामस्थांची मागणी होती. दरम्यानच्या काळात सदर जिम चालक तरुणाचा पोलिसांनी जबाब नोंदवला असून त्यात तो मध्यस्थाची भूमिका निभावत असल्याचं सांगितलंय. आरोपी तरुणी आणि मयत तरुण यांच्यातील पैशांच्या वादात पडून हे वाद होऊ नयेत यासाठी आपण प्रयत्न केल्याचं नमूद केलंय. त्यामुळे त्याची पोलिसांनी कसून चौकशी केली की त्याला या आरोपातून मुक्त करण्याची खेळी केली, याबाबत ग्रामस्थांकडून संशय व्यक्त करण्यात येतोय. परंतु सदर जिम चालक गावात राहूनही मैतीला नाही, दहाव्याला आला नाही. उलट मैताच्या 10व्या दिवशी आपला मोबाईलवर दृश्यम 2 या चित्रपटाचा स्टेटस ठेवल्यानं ग्रामस्थांची बजरंग मोळक यानं नाराजी ओढावून घेतली आहे. त्यामुळेच ग्रामस्थांचा त्यावरचा संशय कायम असल्याचं बोललं जात आहे. वडमुखवाडी येथील मयत तरुण गोपीनाथ उर्फ लल्ला याला न्याय मिळावा यासाठी समस्त वडमुखवाडी ग्रामस्थांनी कंबर कसून न्यायासाठी लढा देत आहेत. त्यासाठी रविवार दिनांक 17 ऑगस्ट रोजी दिघी पोलीस ठाण्यावर धडक देत गुन्ह्यातील सर्व आरोपींना अटक करून मयत तरुणास न्याय देण्याची मागणी केली आहे. आता मयत लल्ला याला न्याय देणं ही बाब दिघी पोलिसांच्या हातात असून ते कसा तपास करतात यावरच सर्व काही अवलंबून आहे. तपासाला योग्य दिशा देण्यासाठी सखोल तपास व्हावा यासाठी दिघी पोलीस वडमुखवाडी ग्रामस्थांच्या संपर्कात असून परिमंडळ 3चे पोलीस उपायुक्त बाप्पू बांगर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली दिघी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक बाप्पू ढेरे साहेब, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विनायक पाटील साहेब हे तपासाला योग्य दिशा देत असल्याचं सध्या तरी दिसून येत असून मयत तरुणाला ते नक्कीच न्याय देतील अशी अपेक्षा व्यक्त केली जाते.